शेतजमीन पाण्याखाली, पोटाची खळगी भरण्यासाठी कमळाचा आधार, दलदलीत उतरून जीवघेणा संघर्ष. Dahanu तालुक्यातील सूर्या धरण हे वसई विरारकरांसाठी वरदान ठरलंय. परंतु याच धरणामुळे काही वर्षांपूर्वी बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी हे धरण अभिशाप ठरल्याचं दिसून येतंय. कारण तेथील जमीन तलावात गेली आणि या गरिबांचे रोजगारच बुडाले. शेतीलायक जी जमीन होती ती तर गेलीच, सोबत बाधित शेतकऱ्यांना जो मोबदला दिला गेला तो तुटपुंज्या स्वरूपाचा होता. त्यामुळेच इथला शेतकरी आता हवालदिल झालाय. पण पोटाची खळगी भरण्यासाठी आता इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांनी याच धरणाचा आधार घेत उदरनिर्वाहाचा मार्ग शोधलाय. या धरणाच्या खोलवर पाण्यात दलदल जमीन चिखलानं भरलीय, त्यात कमळाची फुलं उमलतात. याच कमळाच्या फुलांचा आधार घेत येथील शेतकरी कमळाच्या फुलांची विक्री करून आपला उदरनिर्वाह करतायत. कमळाची फुलं खोलवर पाण्यात चिखलात उमलतायत. ती तोडण्यासाठी होडी घेऊन आपला जीव धोक्यात घालून खोल पाण्यात जाऊन हे तरुण शेतकरी कमळं वेचतात. यासाठी वयोवृद्धांपासून ते कुटुंबातील तरुण माणसं रोज मेहनत करतायत. दररोज 400 ते 500 फुलं तोडली जातात. ही कमळं विकण्याकरता डहाणूतील सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर, आशागड संतोषी मंदिर आणि मुंबई दादर फुल बाजारात ही फुलं नेली जातात. मात्र कठोर परिश्रम करणाऱ्या या फुल विक्रेत्यांना एका फुलाचे केवळ 50 पैसेच मिळतात. त्याप्रमाणे एका माणसाची मजुरी 250 ते 300 रुपये आहे आणि त्यामुळेच मिळणाऱ्या या पैशातून आमच्या कुटुंबाच्या सामान्य गरजाही भागत नाही. परंतु आम्हाला गावात दुसरं कुठलंच काम मिळत नाही. काम मिळवायचं असेल तर शहरात जावं लागतं आणि शहरात गेलो तर आमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आम्ही कामानिमित्त बाहेरगावी जाण्यास टाळतो. जे काही आम्हाला या धरणाच्या गाभाऱ्यातील कमळ विकून मिळतं त्या तुटपुंज्या पैशात आम्ही आमचं पोट भरतो.
आमच्या ह्या डॅममध्ये जमीन बुडलेली आहे आणि आता आम्हाला रोजगार काही मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या डॅममध्ये ही कमलाची फुलं आहेत, ते फुलं आम्ही आमच्या होडीनी होडी घेऊन आणि ते फुलं काढतो आणि रोजगार नाही मिळत त्याच्यामुळे आम्ही देवाच ठिकाणी नेऊन आणि महालक्ष्मीला नेऊन आणि ते फुलं विक्री करतो आम्ही आमच्या पोटासाठी.
असं इथल्या कमळ वेचणाऱ्या स्थानिकांचं म्हणणं आहे. My Mahanagar प्रतिनिधी महेश भोये, Dahanu.